बर्लिन इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये घात ह्या चित्रपटाचं प्रीमियर झालं. हा चित्रपट सत्तावीस सप्टेंबरला आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतो आणि त्याच निमित्तानं या चित्रपटाची टीम आज आपल्यासोबत आहे. त्यांच्याशी आपण या चित्रपटासंबंधित काही गोष्टी जाणून घेणार आहोत आणि त्यासोबतच पडद्यामागचे काही किस्से जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी तुमचं झी चोवीस तासमध्ये स्वागत. अ, सर, तुमच्यापासून सुरुवात करूया. अ, सर, तुमचा हा मराठीतला पहिला चित्रपट आहे आणि त्यातही तुम्ही नक्षलवादासारख्या विषयावर, एकदम असा गंभीर विषय आहे, त्याच्यावर चित्रपट करतायत. नक्की कसं जुळून आलं, म्हणजे हा विषय कसा निवडला आणि त्यालाच लागून या चित्रपटाला घात हे नाव देण्याचं का ठरवलं?
तर ॲक्च्युली हा नक्षलवादावर चित्रपट नाही आहे. मी ईस्ट विदर्भ म्हणजे पूर्व विदर्भातल्या लोकांची गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या लाईफमध्ये नक्षलवाद हा आपसुकच आला, म्हणून तो या स्टोरीचा बॅकड्रॉप आहे.
हां. ओके.
तर नक्षलवादावर किंवा पॉलिटिकल याच्यावर याच्यात मला काही इंटरेस्ट नाही आहे. मला इंटरेस्ट आहे की तिथला माणूस कसा जगतो आणि एक थरारपट आहे, त्याचा घात कसा होतो आणि त्याचा घात कोण कोण करतं.
हम्म, हम्म, हम्म.
हा basically that was the whole concept rather than making a film on a Naxalite की नक्षलाईटवर मला फिल्म बनवायची आहे. तर हा सुरुवात अशी झाली की सुरुवात याच जंगलाची फिल्म सांगायची होती, पूर्व विदर्भातली ऑथेंटिक झाडीबोलीतली फिल्म सांगायची होती, ह्या सगळ्या गोष्टींनी सुरू केलं आणि मग ती फिल्म बनत गेली.
अ, सर, त्यालाच लागून की कास्टिंगविषयी सांगाल, कारण की असं झालं का की चित्रपटाची जेव्हा पटकथा लिहितो आपण तेव्हा अनेकदा होतं की ते कलाकार आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात. असं काही झालं होतं का तुमच्यासोबत? आणि जेव्हा तुम्ही या सगळ्यांना त्या अ, भूमिकांची ऑफर केली तेव्हा त्यांची रिॲक्शन काय होती?
मा मी ॲक्च्युली लिह जेव्हा लिहितो तेव्हा मी पर्पजफुली मुद्दामून मी ॲक्टर्सचा विचार करत नाही, कारण तो त्यांनी ते रोल्स लिमिटेड होतात.
हम्म, हम्म.
ॲक्टर खूप टॅलेंटेड असतात, ते कुठल्याही रोलला ना आत्मसात करू शकतात, त्यामुळे त्यांच्या टॅलेंटवर माझा विश्वास असतो.
करू
मी रायटिंग करताना I write freely आणि मी कुठल्याही या गोष्टीचा विचार करत नाही. आणि मी प्रत्येकांना जेव्हा ऑफर दिली, मी जेव्हा मिलिंद सरांचा मी मी स्क्रिप्ट लिहिल्यानंतर जेव्हा ती फीचर फिल्मला कन्वर्ट होत होती दृश्यम फिल्म्सकडनं, तेव्हा रघुनाथच्या कॅरेक्टरसाठी माझ्या डोक्यात एकच माणूस आला, म्हणजे मिलिंद शिंदे. ए सी पी नागपुरेसाठी एकच माणूस आला. सुरुचीची माझी, मी सुरुचीला ओळखलं नव्हतं, मी पाहायचो नाही, कारण तिने मोस्टली काम टी व्हीमध्ये केलं आहे.
जितेंद्र. हां.
तेव्हा सुरू आम्ही खूप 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 ऑडिशन घेतले आणि सुरुचीने सगळ्यात बेस्ट ऑडिशन दिलं. मला ॲक्च्युली थोडी डस्की हवी होती, तर मी म्हटलं ही खूपच हे आणि ठाण्यातली आहे, त्यामुळे हे दोन डाऊट्स होते मला, पण हिचं ऑडिशन अप्रतिम होतं. त्यामुळे मी म्हटलं की ठीक आहे, let us take a look test. आणि लुक टेस्ट नंतर I was completely convinced.
की सुरुची परफेक्ट चॉईस.
या आणि बाकी नागपूरमधला धनंजय आहेत आणि जनार्दन कदम आहेत जे आज आले नाहीत, तर त्या तेही ऑडि धनंजय माझ्या शॉर्ट फिल्मपासूनच मी त्याला कंटिन्यू केलं फीचर फिल्ममध्ये.
हो,
आणि जनार्दन कदम अगेन ऑडिशन, त्यांचं ऑडिशन जेव्हा झालं तेव्हा I was like की ह्या रोलसाठी बंद करा आणि पेरकू हा कॅरेक्टर तुम्ही पाहाल तेव्हा तुम्हाला कळेल की मी का तसं केलं.
नक्की का असं केलं. मिलिंद सर, मिलिंद शिंदे म्हटलं ना आणि खलनायक अशी म्हणजे एक समीकरण झालं असं म्हणता येईल. मग या भूमिकेसाठी तुम्हाला जेव्हा ऑफर आली तेव्हा तुम्हाला असं होतं का की म्हणजे मला अनेकदा असं होतं ना की कलाकार जेव्हा असतो ना आपण तेव्हा पाठच्या काही भूमिका आपण साकारलेल्या असतात ना त्याचे आपल्याला इझी जातं, मग असं काही झालं का, कसा अभ्यास केला तुम्ही?
नाही नाही, यांचं जे स्क्रिप्ट होतं त्यातच सगळं होतं. आणि दर दर सिनेमानंतर आपण नाही असू द्या. नाही दर सिनेमानंतर आपण एक ट्राय करत असतो की ह्यावेळेस वेगळी भूमिका, त्यावेळेस वेगळी भूमिका. आपला तो तो व्यवसायाचाच भाग आहे तुमचा. एकदा खलनायकाचं पात्र केलं तर जे दोन तीन जे चालले किंवा लोकांनी पाहिले ते टेलिव्हिजनचे होते आणि ते अगदी ह्याच्यावर होते, म्हणजे ते लाह्या असतात, म्हणजे त्या तडतड तडतड खूप करतात, फार सबस्टॅन्शियल काय नसतं त्याच्यामध्ये.
हां,
पण ते फेमस होतं कारण ते घरात आहे, टेलिव्हिजनवर आहे, ते तुमच्या बोटांवर आहे, इतक्या जवळ आहे, कुठे जायची गरज नाही, घरातून बाहेर पडून थिएटरला जाऊन तिकीट काढायची गरज नाही, तर दारात तुमच्या वाढलेलं आहे, त्यामुळे ते ताबडतोब खूप लोकांपर्यंत पोहोचतं. पण हे जे सिनेमा असतात, सिनेमा आयुष्यभर चिरंतन टिकून राहिलेला असतो आणि त्यामुळे अशा काही भूमिका आल्या की आपण लगेच ते वेचून घेतो. आणि असं तयारी आपण तशी करत नाही, आपण म्हणतो की आधी केलेल्या चुका, आधी केलेल्या बरोबर गोष्टी, या सगळ्यांची बेरीज आणि नाही नवीन आलेली भूमिका आणि हे नवीन आलेलं स्क्रिप्ट, या सगळ्यांचा सांगोपांग विचार करून जे गोष्ट बाहेर येते ती नवीन भूमिका असते तुमची.
येस. सुरुची, आता सर म्हणाले की तुला डस्की त्यांना लुक हवा होता आणि हे सगळी तू प्रिपरेशन कशी करायचीस आणि तुला रेडी व्हायला मग किती वेळ लागायचा? तुझ्या भूमिकेविषयी तर सांगशील, पण ह्या सगळ्या सगळी प्रोसेस पण सांगशील.
अ, ख- खरं आहे की अ, डस्की व्हायला वेळ लागतो, पण अ, आम्ही खूप अ, म्हणजे पहिलाच प्रयत्न असा केला होता की पूर्ण हेड टू टो डस्की टोनच, टॅन टोनच ठेवायचा. आणि अ, पहिल्यांदा एक दोनदा असं झालं की थोडा वेळ लागला, पण नंतर ते रुटीन झालं होतं, कारण माहीत होतं की तो वेळ घालवून काही पॉईंट नाही आहे. सो मग लवकर उठून जो काही टाईम असेल त्याच्या आधी एक लक्षात आलं होतं की एवढा एवढा वेळ लागेल. सो I think एक अ, तासाभरात मी ॲक्च्युली अख्खी रेडी असायचे, कारण त्याच्यात किती आपण छान दिसतोय हा मुद्दाच नव्हता, त्याच्यात तसं दिसतोय का, कॅरेक्टर दिसतोय का हाच मुद्दा होता. आणि ते I think solve झाल्यानंतर पर्पज तासाभरात मी रेडी व्हायचं इझिली फार.
म्हणजे त्याची पहिले सगळी सुरुवात झाली एकदा की मग आपण त्याच्यातच व्यवस्थित.
हो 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 आणि I think आमचे मेकअपमन आणि हेअरड्रेसर फारच कमाल होत्या, त्यांच्यामुळे ते फार इझी व्हायचं, पण not more than an hour.
आणि सगळी माणसं होती ना, असं काय कोणाला खास स्पेशल असं हिरो आणि काय मोठं त्याला मोठं हे करायचं आहे, आणि सगळी माणसंच मांडायची होती, खरी खरीच माणसं समोर मांडायची होती. त्यामुळे ते सगळं खरं, खरी पात्र, खरे इन्स्पेक्टर.
म्हणजे ते सुंदर दिसणं किंवा छान दिसणं हा मुद्दाच नव्हता, ते कॅरेक्टर दिसणं हे महत्त्वाचं होतं, जे I think look टेस्टमधून आलंच होतं.
हां,
आणि तुझ्या भूमिकेविषयी सांग.
अ, मी एका आदिवासी मुलीची भूमिका ह्यात अ, साकारते आहे. कुसरी माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे आणि ती अम, फिमेल कॅरेक्टर असूनसुद्धा कुठेही वीक कॅरेक्टर नाही आहे, फार स्ट्रॉंग इंडिपेंडंट कॅरेक्टर आहे ते. प्रत्येकजण सर्वायवल इन्स्टिंक्टसाठी गोष्टी करत असतात, तशी तीसुद्धा सर्वायवलसाठी झटतच असते आणि मग इंडिपेंडंट होते, काही निर्णय घेते. सो या बाबतीत ते अख्खं कॅरेक्टर आहे.
अ, जितेंद्र सर, तुम्ही ती काटेकर हवालदाराची जी भूमिका साकारली होती त्याच्यात एकदम इमानदार असा ऑफिसर वगैरे, आणि याच्यात ना ट्रेलरमध्ये थोडंसं ट्विस्ट आम्हाला दिसतोय. नेमकं कसं होतं, त्यासाठी काय तुम्ही वेगळे अपोजिट जेव्हा आपण रोल करतो ना, कारण की तुमचा रेफरन्स आम्हाला तो माहिती आहे, इमानदार असा अ, द- अ, हवालदार पाहिला, तर त्याच्यानंतर हे कसं जुळलं?
नाही, मुळात मला असं वाटतं की ते रेफरन्सेस आधीचे पुसण्यासाठीच कलाकार नवीन काम करत असतो. कारण बेसिकली मी जो पाच वर्षांपूर्वी माणूस होतो जेव्हा हा सिनेमा शूट झाला, तो माणूस मी आज नाही आहे. माझ्यातही बदल झाले. तर मग ती भूमिका आणि ही भूमिका अर्थार्थी काही संबंध नाही दोन्हींचा. एक गोष्ट आहे की मला नेहमी असं वाटतं की माणसं जेव्हा काम करतात ना, एक पोलीसवाला म्हणजे असा, डॉक्टर म्हणजे असा, एक नेता म्हणजे असा, तर ते तसं नसतं. त्यांचंसुद्धा आयुष्यातनं प्रत्येकजण असे त्यास ती वर्दी घातली म्हणजे तो माणूस तसाच असला पाहिजे असं नसतं. आमच्या सिनेमामध्ये माझ्याबरोबर आणखी काही तिकडचे स्थानिक कलाकार आहेत, ते संपूर्णपणे वेगळे आहेत, त्यांचा स्वभाव वेगळा आहे, त्यांना दिलेलं ब्रीफिंग वेगळं आहे. तर बेसिकली मला वाटतं कलाकाराला कुठे जावं लागतं तर स सर्वात आधी त्याचं जी संहिता आहे ती संहिता बरंच काही देत असते. त्या संहितेनंतर संहितेत तुमच्या तोंडी जे संवाद आहेत आणि इतरांच्या तोंडी तुमच्याविषयीचे जे संवाद आहेत किंवा इतर माणसं त्या भवतालाविषयी जे बोलतात त्याबद्दल खूप काही संहितेतच असतं, जर संहिता चांगली असेल तर, जी की ही होती. आणि त्यानंतर असतो तुमचा दिग्दर्शक की जो त्याला काय दिसतंय, कारण कलाकार फार फार तर स्क्रिप्ट मिळाल्यानंतर विचार सुरू करतो. लेखक दिग्दर्शक जो आहे तो अनेक वर्ष ते घेऊन जगत असतो. आ फार मोजकी माणसं असतात याच्यासारखी की ते त्याला त्याच्यावर वेळ घालवत असतात आणि मग त्यांच्या डोक्यात ते अधिक क्लिअर असतं. मग तुम्ही त्यांना सरप्राईज करू शकता का तुमच्या एखाद्या थॉटनी, तर ठीक आहे, अन्यथा त्याला जे पूरक आहे, सिनेमाला पूरक. मला वाटतं की कलाकारांनी, प्रत्येकाला आपापला इगो असतो, पण कलाकारांनी त्याचा इगो न ठेवता त्या कॅरेक्टरचा इगो पकडला पाहिजे. तर मी ए सी पी नागपुरेचा जो इगो होता, ए सी पी नागपुरेचा जे जे प्रॉब्लेम्स आहेत तो बाहेर याच्याबरोबर वेगळा आहे, ट्रेलरमध्ये जो दिसतो तो वेगळा आहे, पण त्याची एक वेगळी बाजू आहे जी छत्रपल आणि मी, मला वाटतं आपण तेव्हा शूटिंगच्या आधी आम्ही बरंच काही काही डिस्कस केलं होतं. तर तेव्हा एक फक्त फोन कॉल मध्ये आम्ही म्हटलं की याच्या फॅमिलीचा म्हणजे बायकोबरोबरचा संवाद तो फोन कॉल होता, पण एक दोन लाईनी त्यांनी बदलल्या ऐनवेळेला तिथे, आणि त्याच्याने त्या कॅरेक्टरचं एक काय म्हणू आपण त्याला, प्रत्येकजण कनिंग असतो तसं नाही, जो दिसतो प्रत्येकाची वेगवेगळी बाजू असते.
You know. तर ती वेगळी बाजू जी आहे ती अर्थातच मग दिग्दर्शक असतो, मग नट असतात तुमच्याबरोबर काम करणारे. म्हणजे सुरुची आणि माझे काही तसे तसं फार, पण माझं जनार्दन दादा जे पेरकूचं काम त्यांच्याबरोबर बरंच काम आहे. आणि मग तो काय दादा माणूस आहे, आम्हाला मी आम्ही म्हणजे मी आज हे जाहीररित्या हे सांगू इच्छितो की एकदा ना झीचं कुठलं तरी फंक्शन होतं, अवॉर्ड फंक्शन, आणि मी आणि आम्ही दोघंही नॉमिनेटेड होतो. आणि फंक्शन झाल्यानंतर मी खूप जास्त खुश होतो. तर मला लोकांनी जे काय झालं, ला अवॉर्ड फंक्शन होतं, मिळालं का अवॉर्ड? म्हटलं नाही, मिलिंद शिंदेला मिळालं. मी इतका मोठा फॅन आहे या माणसाचा. आणि हो म्हणजे त्याचं काम नाही, त्याचं जे काम आहे ना, मी तुम्हाला सांगतो आत्तापर्यंतचं त्याचं जितकं काम आहे ते एकीकडे आणि ह्या सिनेमातला परफॉर्मन्स एकीकडे.
सगळेच आहेत मला
म्हणजे एक अभिनेता, अभिनेत्याकडे खूप आयुधं असतात, खूप गोष्टी असतात, पण दिग्दर्शकाला सुद्धा मोह पडू शकतो. पण ज्या पद्धतीने यानं याचे चित काही सीन्स जे आहेत ना, सगळेच खरं तर, पण काही काही सीन्स मी असं विच-, मी असा नसता विचार केला यार, मी जर हे कॅरेक्टर केलं असतं, ती जी सरप्राईज करण्याची क्वालिटी आहे ना, मिनिमलिस्टिक काम, आणि असं म्हणजे जर धार असेल तर सुईसुद्धा आत नो टोकदार असेल तर सुई पण पटकन आत घुसते ना, तसं आहे.
एकदम सहजासहजी वाटेल. हां,
टोकदार काम, बारीक काम, थोडंसं मिनिमलिस्टिक अप्रोच, आणि सिनेमाची सिनेमॅटोग्राफी, डिरेक्शन, साऊंड आणि ॲक्टिंग, दादागिरी केली आहे त्याने. आणि म्हणजे सगळ्यांचीच कामं चांगली आहेत, पण मला असं वाटतं की हा सिनेमा जो आहे हा, हा एक, एक खतरनाक, अ, पद्धतीनं अभि अभिनय म्हणून ना जे, अ, दिलं गेलं आहे ना, म्हणजे कालच आमचा एक शो झाला तर तिथे एक इंडस्ट्रीतले काही आपले नेहमीचे, अ, म्हणजे चेहरे, मी त्यांना त्यांचं काम बघत असतो, पण मित्रमंडळी नाही आहेत माझी, पण त्यांनी येऊन जेव्हा सांगितलं ना सिनेमाविषयी काय असं वाटते, म्हणाले की आम्हाला वाटत होतं की आम्ही तिथे आहोत. ही जी पॉवर आहे ही पॉवर फक्त अभिनेत्याची नसू शकते, याला सगळं ते जे टीमवर्क असतं, आणि तो जर एक्सपिरियन्स तुम्ही तयार करू शकलात तर मग
त्याच्यात दुसरं काहीच आपल्याला हे करू शकत नाही.
येस.
सगळ्यांनाच प्रश्न आहे की अ, चंद्रपूरच्या जंगलामध्ये शूट झालंय पूर्ण सिक्वेन्स, जिकडे पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये जे पूर्ण चकमक झाली किंवा काय झालं, तेव्हा तुम्हाला अशी भीती वाटत होती का की ॲट the end त्यांचे जे गुप्तहेर असतात किंवा जे खबरी असतात ते त्यांना माहिती देतच असणार, तुम्हाला असं होतं का की ते इथे आले तर बॅक ऑफ the mind ही भीती असायची का तुम्हाला?
कोणापासून सुरू
म्हणजे आम्हाला सांगितलं होतं की एक एरिया आम्हाला पोलिसने कॉर्डन ऑफ करून दिला होता आणि त्या एरियामध्ये आम्ही होतो. पण तो एरिया I मला जितकं डीप जाईल ना जंगलामध्ये तेवढा रिमोट जायचं होतं. तो we were like fifty kilometers from the red area जो पोलीसच्या कंट्रोलमध्ये नाही आहे. ऑन सेट एक माणूस आला होता, तेव्हा माझा लाईन प्रोड्युसर ओरडला, तर त्यांनी जॅकेट घालून त्याला बंदूक दाखवली. सो ते ऑन सेट तर डेफिनेटली नक्सलाइट्स होते. ते ऑब्व्हियसली आम्हाला ते ते कपडे घालून येणार नाही, ते येतील. Even for example Berlin International Film फेस्टिवलला जेव्हा स्क्रीनिंग झालं तेव्हा माझ्या प्रोड्युसरला ते येऊन भेटले आणि त्यांना फिल्म नाही आवडली. पण so it was of course, I mean ते होते, या दोन गोष्टी मला माहिती आहे. आणि बाकी I mean like आम्ही एकदा वर्कशॉपला गेलो होतो सुरुचीला घेऊन, ते खूप डीपमध्ये गेलो होतो. आमच्यासोबत लोकं होते दोन्ही साईडला संबंध ठेवणारे. तो एकदम तिथे गाडी आलेल्या होत्या, रेड बॅनर लागलेले होते, आमच्या गाड्या थांबवत पोलीस चेक करत होते. आम्ही वर्कशॉपला जेव्हा गेलो होतो तो that is तीन वेळेला आमचा असा एन्काउंटर झाला झाला.
झालंय? आता जितेंद्र दादाची रिॲक्शन पण, जितेंद्र तुला हे माहिती नव्हतं असं वाटलं? हे बिलकुल माहिती. तुझ्यासोबत असं काही झालं त्या सेटवर वगैरे?
नाही, मला खरं सांगू तू तुम्हाला, मला मी काम करताना मी त्या कामालाच इतका घाबरलेला असतो की मला बाकीची भीती नाही वाटत मला, कारण मला ते काम जमेल का याची सतत भीती असते. आणि मला त्याच्या ह्याच्यात नाही वाटत. म्हणजे आमच्या एका स्पॉटवाल्याने अर्धं खाल्लेलं हरण बघून तो आला होता, म्हणजे अर्धं खाल्लेलं हरण म्हणजे वाघही असणार, ते ते तिथे कळलं वाघ, तर थोडा वेळ वाटले, पण काय आता वाघ आला तर तोच करणार ना जे काय करायचं ते, आपण थोडीच काय करणार, <laughs> आपण पळून पण नाही जाऊ शकत. तर पण खरं सांगू का, काम करत मी इतका खरं तर घाबरलेला होतो हे काम करत असताना की ते सापडतंय का, म्हणजे जे अपेक्षित आहे ते आणि त्याच्या पलीकडे.
जे अपेक्षित आहे ते
म्हणजे एक टेक डिरेक्टरला माहिती असतो, एक टेक ॲक्टरला माहिती असतो. जेव्हा दोघांनाही माहीत नसलेल्या टेककडे आपण जातो तिथे पोएट्री उभी असते, ती पोएट्री सापडते का याचा सतत प्रयत्न होता ती. आणि ती पोएट्री याच्या लिखाणातनं, ते पेरकूच्या माध्यमातनं ते अख्खं पोएटिक कॅरेक्टर आहे की ते म्हणजे तो म्हणतो पण एका ठिकाणी की मला तू खरा आहेस का रे का माझी कल्पना आहेस. तर ते इतकं म्हणजे गुलजारांनी जर marathi लिहिलं असतं तर काय लिहिलं असतं, असं ते कॅरेक्टर खरं तर झालं आहे. पण ते करत असताना त्याच्याबरोबरचा वेगळा संवाद, प्रत्येक ठिकाणी हा नागपुरे वेगळा आहे, याच्याबरोबर वेगळा आहे, तर ते शोधण्यातच मी इतका घाबरलेला होतो की बाकी कशाला घाबरू. आणि माझे खरं आणखी एक गोष्ट की स्वतः छत्रपाल तिथला आहे आणि त्याच्याबरोबरीची जी टीम होती, अनेक माणसं तिकडची होती, त्यामुळे ते लोकलाईट्सना बरोबर सगळं माहिती असतं.
माहीत होतं.
तर मला मी मी नाही कधीच घाबरलो. ते वाघाचं होतं तेव्हा एक काही पाच दहा मिनटं, बघ त्याच्यानंतर नाही.
वाईल्ड ॲनिमल्स होते, वाईल्ड ॲनिमल्स होते, पण ॲक्च्युली कसं असतं ना, वाईल्ड ॲनिमल इतके धोकादायक नाही आहे जितकं आपल्याला वाटतं.
बट
आणि एवढा मोठा युनिट तर ते कधीच ते उलट ते घाबरतील आणि ते दूर राहतील.
हां,
आणि आम आमचं युनिट वाईल्ड लाईफसाठी आम्ही वेल वेल प्रोटेक्टेड होतो. वाईल्ड लाईफचे ऑफिसर्स तिथे होते आणि मी, माझा मित्र, लाईन प्रोड्युसर यांना एक्सपिरियन्स होता, तर तो असा काही धोका नव्हता. पण हे जे सांगितलं अर्ध खाल्लेलं व माझ्या साऊंड डिझायनरला वाघ दिसला शूटिंग जेव्हा रात्री ते रेकॉर्डिंगला गेले होते, असे किस्से पुष्कळ आहेत. पण हा तो तोच त्या जंगलाचा भाग आहे, तो आपण जोपर्यंत तो अनुभवणार नाही तोपर्यंत त्या स्टोरीला न्याय भेटणार नव्हता.
म्हणजे नक्कीच असं आहे की आम्ही जेव्हा पाहू तेव्हा आम्हाला तिथे असल्याचा फील तर येऊच शकतो त्यामुळे.
या आम्ही फक्त कॅमेरावर शूट करू शकलो नाही कारण ते वाईल्ड लाईफ याच्यामध्ये ॲक्टमध्ये आम्हाला अलाउड नव्हतं केलं.
हां हां हां
अदरवाईज आम्ही animally in fact we could have shot it.
हां. सुरुची, सर मगाशी म्हणाले की तुम्ही जात होतात तेव्हा आतमध्ये जाताना गाडी जळालेली होती, तेव्हा तुझी रिॲक्शन कशी होती? म्हणजे हॉरिफाईंग असं वाटत होतं नक्की कसं?
नाही, डेफिनेटली आता वर्कशॉपसाठी अशा ठिकाणी जाणार तर ह्या सगळ्या गोष्टी असू शकतील ह्याची तयारी होती.
म्हणजे you are prepared for it.
या या ऑफकोर्स, कारण माहीत होतं ना, म्हणजे असं कुठलंच काम असं नव्हतं की अरे जाऊ आणि गेल्या गेल्या एक्सपिरियन्स आल्यानंतरचा तो पहिला एक्सपिरियन्स होता.
हां,
माहीत होतं की आपण कुठल्या एरियात चाललो आहे, कशासाठी चाललो आहे. सो फक्त असं झालं की तिथे गेल्यानंतरचा तो एक्सपिरियन्स आल्यानंतर त्याचं गांभीर्य अजून जास्त कळलं की या गोष्टी आहेत आणि कधीही होऊ शकतात. पण आता आलोय, आता आलोय तर जो है वो है, कुछ नहीं कर सकते अभी, अभी अगर कुछ हुआ भी तो कुछ नहीं कर सकते, ही सिच्युएशन होती तेव्हा.
वो देखना है.
पण अख्खी म्हणजे आमची टीमच होती, त्यामुळे मुळात आपल्याला हे कॅरेक्टर कसं जमेल, काय जमेल, खरंच ह्यात डोकं होतं फार. तर ह्या सगळ्या गोष्टी, ह्याच सगळ्या गोष्टी खरं तर आम्ही बघायला गेलो होतो तिथे, ज्या दिसल्या आम्हाला.
मिलिंद सर, मगाशी जसं मी म्हटलं ना की मिलिंद शिंदे आणि खलनायक हे एक समीकरण झालंय. आपण आता जेव्हा आपण मोठ्या पडद्यावर कोणत्याही कलाकाराला खलनायकाच्या भूमिकेत पाहतो ना, तेव्हा बऱ्याच लोकांचं बॅक ऑफ the mind असं असतं की हा खऱ्या आयुष्यातही असाच माणूस असेल. तुमचा असा काही एन्काउंटर झाला आहे का खऱ्या आयुष्यात?
मी एक छोटंसं ॲड करील, सरांची खलनायकाची भूमिका जर म्हणाल तुम्ही
हां
हां,
तर मग फिल्ममधले सगळेच खलनायक, मग हिरो नाहीच आहे फिल्मला,
नाही
नाही ना, हां
कारण हा मान म्हणजे बेसिकली खलनायक म्हणून पाहू नका.
नाही नाही आधी आधीचं म्हणतात ते.
नाही, आधीचा आधीच्या
अच्छा अच्छा अच्छा,
ते आता नाही
रेफरन्सनुसार
ओके ओके ओके,
नाही नाही आम आम आहेत ना खूप गैरसमज. हो हो हो. कुठल्या कार्यक्रमात गेलो महिलांच्या आणि मला स्टेजवर जायचं असेल तर इतक्या लवकर पटापट जागा देतात मला, त्या नोटत धरतो की काय आपल्याला असं. किंवा माझ्या आईला विचारतात की समजा समजा त्यांना समजा समजा त्यांना जे भाजी नाही आवडली तर ते ताट फेकून देतात का, भिंतीवर आदळतात का, असे प्रश्न विचारतात आईला माझ्या.
कॉम्प्लिमेंट.
तर ते ते असतंच ते. पण हेच ही स्थिती गंमत आहे, याचसाठी आम्ही गावं सोडली होती की आपलं का हां हां हां.
तो अट्टहास म्हणतो तो.
पण ते आता ख खलनायक मगाशी म्हटल्याप्रमाणे खलनायक लवकर चिकटतो.
हां,
हां.
म्हणजे मी मी काहीतरी ॲड करतो. खरं तर आम्ही घडलंय बिघडलंय नावाची एक सिरियल करतो तेव्हापासून आम्ही एकमेकांना ओळखतो.
याच्या इतका उत्तम सेन्स ऑफ ह्युमर असलेला, विनोदबुद्धी, तल्लख विनोदबुद्धी आणि हजरजबाबीपणा, म्हणजे मला असं वाटतं जर का हा खूप उशिरा जन्माला आला, जर रामनगरकर साहेब आणि निळूभाऊ हे जेव्हा वगनाट्य करायचे तेव्हा जर मिलिंद जन्माला आला असता तर तो आजही मला माहीत नाही, पण कधीतरी आयुष्यात एक यांनी वगनाट्य करावं, ह्याच्यासारखा सोंगाड्या आपण अनेक वर्षात पाहिलेलं नाही, असा सोंगाड्या तो करू शकतो. कारण मी त्याचं कॉमेडी काम बघितलेलं, त्याचं टायमिंग. आत्ता आम्ही गाडीत येता येता आम्ही चार दोन विनोद, तर हा अत्यंत मवाळ माणूस आहे आणि <laughs> ते काम करताना ते वाटतं.
मिलिंद सर, आता जितेंद्र दादाने जर आता रिक्वेस्ट केली आहे तर नक्कीच आम्हाला पाहायला मिळावं अशी आता आमची इच्छा आहे.
तुम्हाला
आमचं ठरलंय दोघांचं, आम्ही लवकरच एखादा कॉमेडी सिनेमा करायचं चाललेलं आहे.
तुम्हाला एका तिकिटात किती पिक्चर बघायचे?
<laughs>
नाही, मी सांगते की नक्कीच आम्हाला
म्हणजे तुम्हाला वाघाचाही एक्सपिरियन्स हवा आहे, तुम्हाला नक्षलवादाविषयी बोलायचं आहे, तुम्हाला.
सगळं एक मला कॉमेडी पण हवी आहे.
नाही, आम्ही चाललंय करायचं, आम्ही दोघांनी एक कॉमेडी करू आम्ही म्हटलं की हां, येस.
छत्रपाल सर, जेव्हा ट्रेलरचं म्युझिक ऐकलं ना, बॅकग्राऊंड म्युझिक, तेव्हा ना नेटफ्लिक्सवर आहे ना ब्रिजर्टन करून एक सिरीज आहे, त्याची मला आठवण आली. तर म्युझिकचं इन्स्पिरेशन काय होतं आणि त्यालाच लागून आहे की फक्त वायलिनचा वापर केला आहे का म्युझिकसाठी जो ट्रेलरमध्ये आहे त्यासाठी?
सर, ट्रेलरचं म्युझिक फिल्मचं म्युझिक नाही आहे फर्स्ट ऑफ ऑल, ठीक आहे.
हां हां हां
ते ट्रेलर पर्पज, ट्रेलरचं पर्पज वेगळं आहे.
हां
ट्रेलरचं purpose is a marketing game, it's a like लोकांना सांगणं ही फिल्म कशाबद्दल आहे, that's the whole idea.
हां
पण फिल्मचं म्युझिक जे आहे ना ते फार वेगळं आहे. फिल्मचं म्युझिक आमचं एक व्हेरी क्लिअर विजन होतं माझं आणि मधुरचं, मधुर पडवल, की आम्ही या फिल्मचं म्युझिक फक्त ट्रायबल इन्स्ट्रुमेंटनेच करून आलो.
ओके,
तर जे आम्ही त्या ट्रायबल इन्स्ट्रुमेंट वापरून या फिल्मचं म्युझिक केलं, which will be very unique, authentic, rooted. आणि त्यामुळे तो तुम्ही तो रेफरन्स जो घेतला आहे फिल्मचा, ट्रेलरचा, तो वेगळा आहे. ते दोन मिनिटामध्ये तुम्हाला एक झलक द्यायची आहे स्टोरीची आणि ही दोन तासामध्ये सांगायची आहे.
वेगळ्या गोष्टी आहेत. हां.
तर music is different for both the things.
आणि याला एक थोडाच वेगळा प्रश्न आहे की आजकाल दिग्दर्शक किंवा निर्माते असतात ते ज्वलंत विषयाला हात लावणं टाळतात का असं वाटतं का? म्हणजे आता समजा महिला सुरक्षेचा प्रश्न आला किंवा महिला अत्याचार झाला किंवा कोणत्याही विषयाला जिकडे ज्या गोष्टीमुळे वाद होऊ शकतो किंवा ज्याच्यामुळे चित्रपटाकडे लोक दुर्लक्ष करू शकतात असं वाटतं, ते टाळतात का?
I mean मला मी ॲक्च्युली माझ्या स्वतःबद्दल बोलू शकतो, I mean दुसरे दुसऱ्या डायरेक्टरबद्दल बोलणं ॲक्च्युली चुकीचं राहील. पण मी म्हणजे मला प्रत्येक डायरेक्टरला असं मला वाटतं माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने की त्याला त्याच्या मनामध्ये जी गोष्ट खलते ती त्याला सांगायची आहे. मग आता फिमेल डायरेक्टर्स आल्या पाहिजेत पुढे, मग ते त्या गोष्टी पुढे येतील ना.
हां,
तर त्या तो प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम डायरेक्टरचा नाही आहे की त्या तो आपल्या त्याला हा हे मीडियम इतकं टफ आहे, कारण इतकं एका फिल्म बनायला इतका परिश्रम लागतो, खास करून डायरेक्टरला, कारण त्याला लांब लॉंग इनिंग खेळायची असते. तर त्याला ती स्टोरी खूप हृदयाला टच होणारीच पाहिजे. मग ती कशी असो, कुठल्याही याची असो, कॉमेडीसुद्धा असो, त्याला ती कुठे ना कुठे त्याला त्याचा एक संबंध पाहिजे. तर ते फिमेल फिल्म जर फिमेल डायरेक्टर जर पुढे येतील तर मग त्या स्टोरीज पुढे येतील. So that is required.
म्हणजे प्रत्येकाची जशी एक स्टोरी असते किंवा प्रत्येकाच्या बॅक ऑफ the mind किंवा अ, काय म्हणतो सबकॉन्शियस माइंडमध्ये जे विषय असतात तेच तो दिग्दर्शक मांडू शकतो असं.
हां, म्हणजे एक फिल्म बनवायला खूप परिश्रम लागू शकतात आणि त्याच्यासाठी म्हणजे it's like a starting a business.
हां.
तुम्हाला एक एक आयडिया आली आहे डोक्यामध्ये, तुम्हाला जसं फिस्काराल्डो नावाची एक फिल्म आहे हर्न वर्नर हर्झॉगची, ती एक फिल्म एका माणसावर आहे, त्याला ॲमेझॉनच्या जंगलामध्ये ना एक एक त्याला काय म्हणतात त्याला एक त्याला एक खूप थे मोठं थिएटर बांधायचं आहे, ठीक आहे, आणि त्या त्याच्यामध्ये त्याला you know performance करायचे आहे, तर त्याच्या त्या मार्गाला तो लागला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर असलं काम आहे. आणि तर मग तो बोट पहाडावर काय चढवतो, ही जी स्टोरी आहे, तर असंच असतं दिग्दर्शकाचं, त्याला ज्या- त्याला अशा गोष्ट करायची आहे, ती झाली नाही किंवा ती होणार नाही किंवा ती फार टफ आहे, आणि ती तीच गोष्ट सांगितलं तर तीच गोष्ट शेवटपर्यंत पोहोचेल जी जोपर्यंत त्याच्या मनामध्ये असेल.
हां. चालेल.
ती नसेल तर तो कुठेतरी गिवअप करून टाकेल.
पोहोचवू नाही शकत. हां.
आणि त्यामुळे जर फिमेल ओरिएंटेड फिल्म जर हव्या असतील तर त्या डायरेक्टर्सच सांगू शकतात त्या, मी त्या नाही सांगू शकणार.
हम्म, हम्म, हम्म.
माझा एक्सपिरियन्स वेगळा आहे लाईफचा.
प्रत्येकाचा वेगळा. जाता जाता तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल?
मी प्रेक्षकांना हे सांगेल की जर तुम्हाला ट्रेलर आवडला असेल तर ही फिल्म तुम्ही थिएटरमध्ये जरूर पहा. याचं कारण देतो तुम्हाला. पहिली सिनेमॅटोग्राफी, ईस्ट विदर्भा, पूर्व विदर्भातलं उदित खुराणाची सिनेमॅटोग्राफी ही अप्रतिम आहे. दुसरं साऊंड डिझाईन, या फिल्मचं साऊंड डिझाईन मनोज गोस्वामीने केला, जो बाहुबलीचा साऊंड डिझायनर आहे. त्यांनी फार या फिल्मच्या प्रेमासाठी आपली फीस सोडून हे हे केलेलं आहे. आणि मधुर पडवलचं ट्रायबल म्युझिक आणि या सगळ्यांचे माइंड ब्लोईंग परफॉर्मन्सेस, हा ही जी केमिस्ट्री थिएटरमध्ये तुम्हाला, तुम्ही mumbai ला असाल, पुण्याला असाल, नाशिकला असाल, कोल्हापूरला असाल, तुम्हाला ती ट्रान्सपोर्ट करणाऱ्या पूर्व विदर्भामध्ये दोन तासासाठी तुम्ही आपल्या लाईफमधल्या सगळ्या गोष्टी विसरणार आणि तो एक्सपिरियन्स घेणार. तो एक्सपिरियन्स तुम्हाला ओ टी टी किंवा मोबाईलवर येणार नाही.
हम्म, हम्म.
हा एक्सपिरियन्स एक्सक्लुझिव्हली थिएटरमध्ये असणार. म्हणून मी म्हणतो तुम्हाला जर असा थिएटर ट्रेलर आवडला असेल तर जरूर पहा. फिल्म नाही आवडली तर डायरेक्टरला तुम्ही बिंदास शिव्या द्या, that is that is my issue.
नाही
आणि जर आवडली तर चार लोकांना सांगा की ती फिल्म पाहायला पाहिजे.
नाही, आमच्या ऑफिसमध्ये अनेकांना ट्रेलर आवडला, कारण की आज जेव्हा मी डिस्कस करत होते कोण येणार आहे ते नक्कीच जाणार आहेत, नक्कीच जाणार आहे, कारण त्याच्यावर आजच आमचं डिस्कशन होत होतं, त्यामुळे सांगते.
मग त्या सगळ्यांनी त्या सगळ्यांनी फिल्म पाहायला पाहिजे.
Thank you, तुम्ही इथे आलात, आमच्याशी गप्पा मारलात. Thank you so much. Cameraman आसिफसह दीक्षा पाटील, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.